खासदारकीची निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आली आहे. त्यामुळं रात्री डचकून जाग आल्यावर परत झोप लागत नाही. पारनेर आणि नगर तालुका जिरायत भाग असून या भागामध्ये सध्या बिकट परिस्थिती आहे. गोरगरीब शेतकऱ्यांचा खासदार म्हणून दिल्लीत जायचंय. पाच वर्षांसाठी निवडून द्या, पाण्याचा प्रश्न मार्गी लावला जाईल. जर पाण्याचा प्रश्न पाच वर्षामध्ये पूर्ण केला नाही तर परत खासदारकीसाठी अर्ज भरणार नाही, असं आश्वासन डॉक्टर सुजय विखे यांनी दिलं. प्रचारसभेच्या अध्यक्षस्थानी नामदार विजय औटी यांची उपस्थिती होती.
शेतकऱ्याला या देशात जोपर्यंत पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं जीवन शाश्वत होणार नाही. आणि आपण जर अहमदनगरचं पंतप्रधानांचं भाषण ऐकलं असेल तर त्या भाषणातलं सर्वात प्रभावी आश्वासन हे एकमेव आश्वासन होतं, या देशातल्या सात बाराचा उतारा असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला ही निवडणूक संपल्यानंतर दर महिन्याला पेन्शनची योजना लागू केली जाईल. मला असं वाटतं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत जेवढ्या लोकसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या त्याच्यामध्ये या पद्धतीचं आश्वासन कोणत्याच राजकीय पक्षानं दिलेलं नव्हतं. आणि आपण जर सातबाराच्या उतार्यावाले शेतकरी असले तर साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर जमीन किती आहे, चाळीस एकर आहे, चार एकर आहे का चारशे एकर आहे का चाळीस गुंठे, हा कोणताही निकष न लावता जर या देशातल्या शेतकऱ्यांना महायुतीचं सरकार पेन्शनची योजना लागू करत असेल, डोळे झाकून कमळाला मतदान करा ही माझी आपल्याला सगळ्यांना विनंती. दुष्काळी पट्ट्यामध्ये आपण राहतो, किती वर्ष आपल्याला निसर्ग प्रतिकूल आहे हे मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. आजही मी तालुक्याच्या अनेक भागामध्ये फिरतो. काल मी टाकळी ढोकेश्वरचा भाग सगळा पिंजून काढला. लोक मला सांगत होते दुष्काळ पडला, सरकारच्या मदतीच्या रकमा मिळाल्या. आज मुनकोट्यामध्ये मी सकाळी होतो, त्यांनी सांगितलं आमच्या रकमा पोहोचल्या नाही. पीक विम्याच्या रकमा काही भागामध्ये पोहोचल्या, काही भागामध्ये पोहोचल्या नाही. पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे दोन हजार रुपयाचा पहिला हप्ता काही भागामध्ये शेतकऱ्यांना मिळाला, काही शेतकऱ्यांना अजून मिळाला नाही. मी आपल्याला खात्रीनं सांगतो, तुम्ही मतदानाला जाण्यापूर्वी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यावर शंभर टक्के वर्ग करण्याची जबाबदारी माझी.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी प्रचारसभेमध्ये मतदारांशी संवाद साधताना भाजपा, शिवसेना आणि मित्रपक्षाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अनेक समस्यांचा पाढा वाचला आणि त्या सोडवण्याचं आश्वासन दिलं.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ दाते, सीताराम खिलारी, सभापती राहुल झावरे, गणेश भोसले, पारनेर तालुका भाजपा अध्यक्ष विश्वनाथ कोरडे, बाबासाहेब तांबे, सेनेचे तालुका अध्यक्ष विकास रोहकले, अशोक कटारिया, शिवाजी बेलकर, वसंत चेडे, राजू भनगडे, अनिकेत औटी, बबन पायमोडे, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, धनंजय उदावंत आदींसह टाकळी ढोकेश्वर गटातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांची उपस्थिती होती. समोरच्या उमेदवाराच्या भाषणावर जाऊ नका, जमिनीवर मी आहे, जामिनावर समोरचा आहे. संगमनेरचा सर्वात मोठा नेता या ठिकाणी येऊन म्हणाला, निवडून दिलं तर घाटात जावं लागेल, मात्र पन्नास टक्के गोरगरीब पेशंट घाटामध्ये येतात, त्यामुळं तुमच्या स्थानिक निवडणुका तुम्ही आणि औटी यांच्या माध्यमातून सोडवा, मी येथे लक्ष घालणार नाही, आमच्या कुटुंबाची काळजी करू नका, माझी प्रतिष्ठेची निवडणूक नसून तरुण पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मला दिल्लीत जायचंय, असं यावेळी सुजय विखे यांनी म्हटलं.
पाच वर्ष मला लोकसभेमध्ये तुम्ही निवडून दिलं तर या पाच वर्षामध्ये मी फक्त आणि फक्त पाण्या प्रश्नावरच काम करणार, दुसरा कुठलाच प्रश्न मी सोडवणार नाही. शेवटी माननीय आवटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अनेक योजना झाल्या, पण त्या ठिकाणी निधीसाठी आणि मगाशी आवटी साहेबांनी मांडलं की त्या ठिकाणी मांडवे गावाच्या जवळील मुळा धरणातून आपण उपसा जलसिंचन योजना केली पाहिजे. खरं तर नगर तालुका आणि पारनेर तालुक्याचा हा जो जिरायत भाग आहे, या सगळ्या गोष्टींचं एकच उत्तर आहे, ते आहे उपसा जलसिंचन योजना. मग ते नगर तालुक्यामध्ये साखळे योजनेच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं असेल, या ठिकाणी आपल्या पारनेर मतदारसंघामधला जो भाग आहे चास आणि या भागातला, तिथं जी एमआयडीसीतून पाईपलाईन केलेली आहे, दुसरी पाईपलाईन त्या ठिकाणी रिकामी आहे, त्याच्यातून उपसा जलसिंचन योजनेच्या माध्यमातून बंधारे बांधण्याचा विषय असेल. आणि मग आपल्या या परिसरामध्ये मुळाच्या कालव्यामधून उपसा जलसिंचन योजनेच्या माध्यमातून या परिसरामध्ये धरणात पाणी देऊन सातत्याने हा धरण बागायत ठेवण्याचा दृष्टिकोनातून काम करायचं असेल, हा अभ्यास या ठिकाणी झाला पाहिजे. नुसतं भाषण करून चालणार नाही. समोरचे उमेदवार या ठिकाणी चार वर्ष विधानसभेमध्ये आमदार राहिले, चार वर्ष. या चार वर्षामध्ये समोरच्या उमेदवारांनी विधानसभेमध्ये फक्त चारच मिनिटं प्रश्न मांडले, फक्त चार मिनिटं बोलले. मग अडीच लाख लोकांचा मतदारसंघातला आमदार विधानसभेमध्ये फक्त चार मिनिटं बोलतो, तर त्या ठिकाणी अठरा लाख लोकांचा शेतकऱ्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न तो लोकसभेमध्ये कसं मांडणार याचं उत्तर या उमेदवारांनी दिलं पाहिजे. फार मोठा विचार करावा लागतोय, आपण काय करणार आहे, भविष्यात काय होणार आहे, या विचार करण्याची निवडणूक नाही. मी तुम्हाला एकदम सोपा फॉर्म्युला सांगतो. तेवीस तारखेला जेव्हा आपण मतदान टाकायला जाल, तेव्हा तेवीस तारखेला मतदान करण्याची संधी आपल्याला येईल. आपण सकाळी उठाल, तयार व्हाल आणि घराबाहेर पडणार, तेव्हा फक्त एकदा आपल्या मुलाबाळांकडे पहा.
ज्यांना मुलं असतील मुलांकडे पहा, ज्यांना नातवंड असतील नातवंडांकडे पहा, ज्यांना मुली असतील मुलींकडे पहा आणि स्वतःला डोळे बंद करून हा प्रश्न आवर्जून या पारनेर तालुक्याच्या जनतेचा प्रत्येक पक्षाच्या माणसाने स्वतःला विचारलं पाहिजे. हा विषय राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेनेचा नाही, हा विषय वैचारिकतेचा आहे. म्हणून हा प्रश्न स्वतःला विचारा की आज माझ्या घरामध्ये हे मुलं अठरा वर्षाचे आहेत, पंधरा वर्षाचे आहेत, माझे नातवंड हे दहा वर्षाचे आहेत, हे जेव्हा मोठे होतील तर हे कोणासारखे व्हावंसे तुम्हाला वाटतात? आमचे मुलं मोठे झाल्यानंतर ही आमची पुढची पिढी आहे, हा माझा पुढच्या भविष्याचा आधार आहे आणि म्हणून हे मुलं तुम्हाला कोणासारखे व्हावेसे वाटतात? डॉक्टर सुजय विखे पाटील सारखे का समोरच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारासारखे? डोळे बंद करून स्वतःला हा प्रश्न विचारून ज्याचा चेहरा तुमच्या पुढे येईल त्याचा जाऊन बटन दाबून टाका.
पप्पू पायमोडेसह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.